आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, गुरुजन वर्ग व येथे उपस्थित सर्व यांना माझा नमस्कार. आज गुरुपौर्णिमा, गुरूंचरणी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. आजपर्यंत मला लाभलेल्या सर्व गुरूंना वंदन करून मी माझे दोन शब्द सुरू करते. परी जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे. परी जाणतीने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे. जैसी मुळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती, शाखा पल्लव संतोषती. मित्र हो, मनुष्य जीवनाचा अविभाज्य भाग म्हणजे गुरु होय. गुरुभक्तीची जाणीव ठेवून जो भक्त गुरुचे स्मरण करत असतो त्याची अवस्था ही मुळांवरती पाण्याचे सिंचन होत असणाऱ्या झाडाप्रमाणे असते. कारण ज्या झाडाच्या मुळांवरती पाण्याचे सिंचन होत असते त्या झाडाच्या फांद्या कितीही तोडल्या तरी त्याला नवीन पालवी फुटते. याचप्रमाणे गुरुकृपेच्या सिंचनामध्ये जो शिष्य राहतो तो अज्ञानाच्या अंधकारामध्ये कधीही सापडत नाही. अशीच आपल्या जीवनात ज्ञानाची ज्योत पेटवणारे, आपले जीवन ज्ञानरूपी दिव्यांनी प्रकाशमय करणाऱ्या गुरूंची आज गुरुपौर्णिमा. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण महर्षी व्यासांएवढे श्रेष्ठ गुरुजी आचार्य अद्याप झालेले नाही अशी आपली श्रद्धा आहे. त्यांच्या काळापासून ही व्यास पूजा सुरू आहे आणि तिलाच आपण गुरुपूजा असेही म्हणतो. आपल्या देशात रामायण महाभारत या काळापासून गुरु शिष्य ही परंपरा चालत आली आहे. आपण ज्यांच्याकडून ज्ञान मिळवतो, प्राप्त करतो, त्यांच्याविषयी मनात कृतज्ञतेची भावना व्यक्त करणं, त्यांना मान देणं, त्यांचा आदर करणं हे आपले आद्य कर्तव्य आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना पूजनीय मानले जाते. कोणी तर गुरूंना परिसाची उपमा दिली आहे, पण खरं सांगू, मला असं वाटतं की गुरु म्हणजे परिसापेक्षा कितीतरी पटींनी श्रेष्ठ आहे. कारण परिसाचा स्पर्श जर लोखंडाला झाला तर त्या लोखंडाचं सोनं बनतं, पण परीस मात्र आपल्यासारखा परीस त्या लोखंडाला बनवू शकत नाही. पण गुरूंमध्ये हे सामर्थ्य असते की तो स्वतःसारखा दुसरा गुरु घडवू शकतो. असा हा गुरु गुरु असतो. असा हा गुरु ब्रह्मदेवाप्रमाणे सद्गुणांचा निर्माता, विष्णूप्रमाणे सद्वृत्तीचा पालक, महादेवाप्रमाणे दुर्गुण व दुर्वृत्तीचा संहारक, तसेच जीव व शिव यांचे मिलन घडवून आणणारा हा साक्षात परब्रह्म असतो. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुजवळ पोचताच बुद्धी ग्रहणशील बनते. सहवास इतका मधुर की त्याच्यापासून दूर जाण्याचे मनातच येत नाही. एका हास्याने वर्षानुवर्षाचा थकवा दूर होऊन जातो. गुरुसारखा फक्त गुरुच असतो. गुरुची महिमा अगाध आहे. पण आपण जेव्हा अंतःकरणापासून गुरुला गुरु मानू ना, तेव्हाच आपल्याला त्याची प्रचिती मिळेल. गुरुभक्ती म्हणजे काय हे आपल्याला समजेल. गुरु ज्ञानाचा सागर आहे. जलाशयात पाणी विपुल आहे, पण घागरीने घटाने मान खाली केल्याशिवाय, म्हणजेच विनम्र झाल्याशिवाय आपल्याला पाणी मिळणार नाही, आपल्याला ज्ञान मिळणार नाही, आपल्याला गुरुचे सामर्थ्य कळणार नाही. म्हणूनच जाता जाता एकच सांगेन की संसारात वावरत असताना आपल्याला अनेक गुरु भेटतात. त्यांच्या उपदेशांची जाणीव ठेवणं गरजेचं आहे आणि तीच जाणीव आपल्याला यशस्वी बनवेल असा माझा ठाम विश्वास आहे. गुरूंनी दिलेली ही ज्ञानाची शिदोरी आपल्याला आयुष्यभर पुरणार आहे आणि ह्याच ज्ञानाच्या शिदोरीच्या जोरावर मी माझे आयुष्य घडवीनच, त्याचप्रमाणे आजपर्यंत मला भेटलेल्या सर्व गुरूंचे नाव उज्ज्वल करेन आणि माझी सर्व निष्ठा मी गुरूंचरणी अर्पण करून माझे दोन शब्द संपवते. गुरु संतकुळीचा राजा, गुरु प्राण विसावा माझा, गुरु विना देव दुजा, पाहता त्रैलोक्य. जय हिंद, जय भारत.